नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत भरली कारली. तर कारल्याची भाजी कडू लागत असल्यामुळे खूप जण कारल्याची भाजी खायला नकार देतात, पण ही रेसिपी ट्राय केली तर कोणीही कारल्याची भाजी खायला नकार देणार नाही. तर भाजी करण्यासाठी आपण इथे तीन कारली स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहेत. त्यातील बिया आणि आतील भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये हळद, मीठ आणि कापलेली कारली घालायची आहेत आणि कारली झाकण ठेवून पाच मिनिटं शिजू द्यायची आहेत. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी येथे सुकं खोबरं, शेंगदाणे आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे आणि मसाल्यामध्ये ते धने जिरे पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मीठ घेतला आहे आणि गूळ घेतला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये शेंगदाणे आणि सुकं खोबरं याचं कूट, पावडर मसाले आणि गूळ एकत्र करून घ्यायचा आहे. थोडं तेल घालायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर गरम पाण्यामध्ये घातलेल्या कारल्याच्या फोडी काढून त्यामध्ये सारण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घातल्यामुळे कारल्याची कडू असणारी चव पूर्णपणे निघून जाते. पूर्ण कारल्याच्या फोडी भरून झाल्या आहेत. थोडंसं सारण उरलं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण भरलेल्या कारल्याच्या फोडी घालणार आहोत. झाकण ठेवायचं आहे. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर फोडी हलवून घ्यायच्या आहेत. कारला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये राहिलेला मसाला घालायचा आहे आणि दोन मिनिटं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आपली भरली कारली तयार झाली आहेत. गॅस बंद करूयात. मस्त अशी चमचमीत भरली कारली तयार झाली आहेत. कारल्याची भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. तर रेसिपी करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.